रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खवळे खैरेंना असं म्हणतात का?
नाही, त्याने माझ्यावर आरोप करा ना की काम नाही केलं म्हणून. मी त्याला फोटो दाखवेल आणि त्याला दाखव, त्यांच्या लोकांना बोलून आणले मी त्याला.
त्यांनी आता काही वेळापूर्वी तुमच्यावर असा आरोप केला आहे की जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या सगळ्या सीट चंद्रकांत खैरेंमुळे पडल्या आणि चंद्रकांत खैरे हे ऍडजस्टमेंटचं राजकारण करतात असं
नाही, कधी नाही करत मी, मी कधीही करत नाही. माझ्या बाजूला जर भुमरे जरी बसले ना तर मी बोलत नव्हतो, संजय शिरसाट जरी बसला तर बोलत नाही मी, प्रदीप जयस्वाल पण असला तर मी बोलत नाही कधी. मग ऍडजस्टमेंटचं राजकारण कसं आहे त्याला म्हणा आता तू बस झाला, तू आला एक टुरिझम म्हणून त्या ठिकाणी आला आणि गेला, आता तुला काय अधिकार नाही बोलण्याचा, आणि असं असेल तर माझ्याबरोबर समोर बैस, पुरावा सांग, मग मी त्या ठिकाणी बोलेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की संजय शिरसाटच नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्याच उमेदवारांना छुप्या पद्धतीने मदत होईल असं तुम्ही का
नाही नाही, असं नाही, मी नाही येतो, तो ज्यांच्याबद्दल बोलतो ते आहे ते स्पष्ट सांगतो मी, तो त्यांच्याबद्दल बोलतो, माझ्याबद्दल बोलत नाही. जे ज्यांनी केलंय ते ज्यांनी, मी तर एकाला पण तिकीट दिलं नाही, मला विचारलं पण नाही तिकिटासाठी. तो आता ते समजून घ्या तुम्ही.
ऐका ना, आम्ही कुठपर्यंत समजून घेतो, तुम्ही सांगा ना काय काय समजून घ्यायचं.
नाही नाही, ते समजून घ्या तसं. हे सम हे समजण्याचा प्रकार असतात. आणि म्हणून मग तुम्हाला सांगायचं, मी मी कोणतीच तिकीट दिले नाही, एक पण तिकीट मी दिलं नाही. त्यांनी बाहेरून आणले उमेदवारांनी त्यांना तिकीट मिळवून दिले जाऊन साहेब. आता साहेबांनी त्यावेळेस आदेश दिल्यानंतर मला काम करायचं काम आहे, असं असं नाही
त्यांनी आणखी एक आरोप केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी जर का खरं सांगितलं आणि सत्य सांगितलं तर निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत खैरेंना रस्त्यावर फिरू देणार नाही.
म्हणजे मला फिरू देणार नाही रस्त्यात यार. म्हणे हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी जेलमध्ये गेलेला माणूस आहे मी. हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी सिटी चौकामध्ये काय तिकडे पण सगळं मी उत्तर दिलेलं आहे. मी जबरदस्तपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी आमची बैठक चालली होती, त्यावेळेस मोंढ्यामध्ये तो एक जो जिन्सी ह्याच्यामध्ये लॉकअपमध्ये गेलेला माणूस होता तो वारला, ती दंगल झाली होती सून. मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी गळा पकडला आणि गाडीत टाकला. मी असा माणूस आहे, डरपोक, त्याला दा केस नाही, दाढीचे काही नाही, काय म्हणजे. म्हणून या ठिकाणी असे चिल्लर माणसाला भाव देत नाही. मी एकनिष्ठ आहे आणि लोकांना माहीत आहे. परवाची मिरवणूकसुद्धा त्या ठिकाणी एकनिष्ठतेच्या याच्यानेच सगळे निघा आले होते, सगळेजण आले होते. हा कुठे होता? हा जर त्यावेळी शिवसेनेत होता, हा कुठे गेला? दानवे साहेबसुद्धा आले आहेत. त्यांना मी सांगितलं, दानवे साहेब शेवट पण राहायचं बरं का माझंच, का तू मला म्हटलं होता, हो हो, आणि गेले निघून ते, कारण त्यांना मुंबईला जायचं होतं.
इथे येऊन त्या ठिकाणी मी एकटा वीस वर्षापासून एकटा वीस वर्षापासून मी मिरवणूक काढतो, एकटा वीस वर्षापासून काढतो मी, कोणाकडनंही एक लाल पैसा न घेता या ठिकाणी करतो. नामधारी अध्यक्ष आम्ही करतो, बाबा तू घाबरता पैसे खर्च करावे लागतील, पैसे खर्च करू नको, तू ये, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही करतो. म्हणून ठीक आहे, ते चालू असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी कोणीही माझ्या विरोधात असं बोलू नये. मी एकदम क्लीन माणूस आहे आणि माझ्या अगेन्स्ट बोलून माझं म्हणजे अधपतन करण्याचा जो प्रयत्न करेल त्याचं परमेश्वर अधपतन करेल, हे मी सांगतो.
अंबादास साहेब अंबादास दानवेचं
माझं दानवेंनी त्याला तिकीट मिळवून दिलं होतं, मी नव्हतं मिळवून दिलं ना, कारण मला हे मला माहीत होतं ना, पक्षातला माणूस इतके चार पाच दहा लोक होते, त्याच्यातला माणूस दिला सोडून बाहेरून आणायचा म्हणजे काय प्रकार पक्षात कोण नव्हतं का, ही माझी भूमिका होती.
तर मग एकीकडे अंबादास दानवेंचं कौतुक आणि तुमच्यावर आरोप करायचा,
मग आता समजून घ्या काय तर तुम्हीच सांगा, मी नाही काय बोलत, तुम्ही समजून घ्या.
काय सांगा,
मी तर आठ जून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नॉनस्टॉप या ठिकाणी आहे, कुठेच गेलो नाही, कुठे जाणार पण नाही.
समजत नाही
हे ते असताना सुद्धा बाहेरून येतात लोक आणि त्या ठिकाणी काहीतरी बोलत बसतात, काहीतरी राजकारण कडूळ करतात, हे मला आवडत नाही.
कारण काय ते अंबादास दानवेंचं कौतुक आणि तुमच्यावर
नाही आता ते मुद्दाम आता त्यांनी अंबादास दानवेंनी त्यांना आणलं, तिकीट मिळवून दिलं, माहीत नाही काय झालं, तो काय म्हणलं तू माहीत असेल, बारीक काय म्हणलं तू तर
काय म्हणलं? बारीक काय म्हणलं?
बारीक हा
पैशाचा आरोप होतोय. पैसे पैसे घेऊन तिकीट दिलं.
कोणा कोणाबद्दल
राजूलाच पैसे दिले त्याने, त्यावेळेस तिकीट मिळालं त्याला.
नाही, बरोबर आहे, पण कोणी
आता तुम्ही समजा का?
<laughs>
साहेब, त्यांनी एक असाही आरोप केलाय की तुम्ही आपल्या मुलासाठी तिकीट मागितलं आणि ते तिकीट मागितलं, तिकीट न दिल्यामुळे तुम्ही त्यांचं काम केलं.
नाही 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 ऐकून नाही ऐकून घ्या, ऐकून त्यांचं काम केलं नाही, तुमच्याकडे चॅनलमध्ये आहे सगळं. तो असं म्हटलं तर त्याला मग माझ्या पद्धतीप्रमाणे दोन तोंडात मारली त्याच्या मी, जर काम केलं नाही म्हटलं तर. त्याचे माणसं होते ना माझ्याबरोबर, अडीच हजार फोन मी केले त्यांच्या माणसासमोर, त्यांच्या माणसाबरोबर मी त्या ठिकाणी खूप ठिकाणी गाठीबिटी पण केल्या, अनेक ठिकाणी सभा केल्या, मी स्वतः सभा घेतल्या अनेक ठिकाणी. आणि जरा माझ्या मुलाचा काय प्रश्न होता, आम्ही म्हटलं तर नाही तुम्ही मला लोकसभेत पाडल्यानंतर मी थोडं म्हटलं आपण जरा शांत राहू, नंतर बघू काहीतरी, म्हणून मी या ठिकाणी आम्ही तिकीट मागितलं नव्हतं, पण तिकीट एखाद्या वेळा मागेल म्हणून त्याला आणलं, तिकीट दिलं, असं झालं.
तुम्ही आता सभा जिल्ह्यामध्ये गळती लागली आहे. फक्त राजू शिंदे एकटे नाही गेले. तुम्ही जसं सांगितलं, तीन आयात उमेदवार परत गेले. तुमच्या पक्षात तुमच्या उजव्या डाव्या हाताला बसणारे अनेक लोक आज इथे नाही आहेत. ते सुद्धा दुसऱ्या पक्षात गेले. नेमकं काय आहे?
नाही आता नाही आमच्या पक्षात म्हणजे इकडचे तिकडचे लोक गेले असेल, परंतु प्रत्यक्ष सांगतो की ही शिवसेना आहे. मी तर अनेक लहानपणापासून मी शिवसेना प्रमुखांच्या सगळ्या सभा ऐकल्या आणि शिवसेना प्रमुखांच्या बरोबर मी जितका वेळ राहिलो आहे, मला सहवास मिळाला, माझं भाग्य आहे, तितकं कोणाला मिळालं आणि सगळं आम्ही पाहत होतो. जनता दलाच्या वेळेस असंच झालं होतं, त्याच्यानंतर बाकी नारायण राणेच्या वेळेस झालं होतं, राज ठाकरेच्या वेळेस झालं होतं, त्याच्यानंतर मग आत्तासुद्धा झालं.
यांच्यामुळे, शिंदेमुळे. परंतु संघटना तशीच राहील, तिथेच राहिली, संघटना जात नाही कुठं, कारण ही बाळासाहेबांनी स्थापन केलेली संघटना आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ही कधीही कुठेही जाऊ शकत नाही, हे निश्चित आहे. जे गेले त्यांच्या जागी आमचे कार्यकर्ते तयार पण झाले.
तुमच्या बहादूरच्या खुर्च्या कधी भरतील सर?
नवीन येतील, परंतु राज्यात राज्यामध्ये सगळ्यात जास्त फूट पक्षामध्ये कुठे झाली असेल तर ती फक्त संभाजीनगर जिल्ह्यात आहे.
त्याचं कारण असं आहे ना की ते नाही, त्या हो नाही, त्याचं कारण असं आहे, आपल्या इकडे सगळ्यात जास्त निवडून ते आमचे शिवसेनेचेच कार्यकर्ते आले निवडून ना, आणि ते तिथून फुटले.
इतके नेते, इतके पदाधिकारी, लोकप्रतिनिधी गेले, ते राज्यात कुठेही गेले नाही.
त्यांनी पाहिलं की बाबा आपल्याला पुढं काही करून घ्यायचं असेल तर चला यांना पकडा, आणि ते झालं. तर ते आता मुंबईतसुद्धा बरेच नगरसेवक फुटले, बाकी सगळीकडे फुटले, पण हरकत नाही. पण तरीही त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय होणार आहे हे मी तुम्हाला आजच सांगतो.
तर तुम्ही राजू शिंदेच्या थोबडी खाई
खासदारांची बैठक झाली, तुम्ही मुंबईमध्ये काल दिवसभर होतात तिथं. उबाठाची भूमिका काय ठरली नेमकी वक्फच्या विधेयकावर?
नाही, आता ते ज्या आता मतदान होईल चार वाजता त्यावेळेस ते स्पष्ट दिसेल.
पण काही आदेश व पक्षाचे
नाही, पक्षाचा आदेश त्या आता संजय राऊत साहेबांनी दिलेला आहे, ते तिथले घटनेत आहे, म्हणून त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
भूमिका ठरली का?
हां,
भूमिका ठरली आहे?
भूमिका ठरली, संजय राऊत साहेब बोलले ना की भूमिका ठरली, ते काय दिसतात तिथं अजून दिसतात, संजय राऊत साहेब दिसतात मागे पुढे, आणि ते भूमिका ठरली.
म्हणले राजू
परंतु चार वाजता मग त्यांनी संजय राऊत साहेबांनी हेही सांगितलं आमची भूमिका ठरली, पण चार वाजता आम्ही त्या ठिकाणी मतदानाच्या वेळेस सांगू.
राजू शिंदे हेही म्हणाले, त्यांनी जे आरोप केले, त्यांनी ऍडजस्टमेंटचं राजकारण दुसऱ्या नंबरात नाही नाही, ऐका तरी, ते म्हणले की हे जर खोटं असेल तर चंद्रकांत खैरेंनी भद्रा मारुतीवर आणि शनिदेवावर शपथ.
मी आता मी नॅशनल चल आम्हाला, तू चल ना, मग दाखवतो मी. ज्याने ज्याने मला त्रास दिला ना त्या भद्रामारुती त्यांच्या डोक्यात गदा मारलेली माहिती का. गेले बरेचसे गेले गेले कुठे गेले माहित नाही, म्हणून आता बोलू नको म्हणा. आता तुझे जे काही प्रकरण आहे ब्लॅकमेलिंग करणार आहे, मला इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं वाळूच्या तुम्ही कशाला आणता तुम्ही तिकडे यांना, तर तिकडे म्हणा आमची इंडस्ट्री खराब केली, ब्लॅकमेलिंग केलं, आता इथे करण्याचं तुम्ही संधी देता का त्याला, असं बोलले होते. म्हणून म्हटलं हा असा माणूस आहे, पण आता काय नाही नाही चांगला आहे चांगला आहे असं म्हणावं लागत होतं. पण एकंदरीत त्या ठिकाणी आता बरेच प्रकरण निघतील, पाहू पुढे काय होतं.
नरसू भडकेचं काय शिंदे
बाहेर बाहेर बाहेर.
कधी कधी संपणार कधी संपणार
गटाकडे गेले तर अंबादास दानवे
बारीक अरे होमवर्क
अरे कधी कधी संपणार सांगा ना.
तो खैरे साहेब शोलेच्या डायलॉग सारखं बोलतोय, कब है होली बोलतोय, कब है होली.
हा नाही, कधी असेल ते
शिंदे गटात संपर्क नाही.
तो आनंदाचा दिवस राहील ना?
माहित नाही मला. हा
तो आनंदाचा दिवस राहील की काय?
काय म्हणता?
म्हटलं ते टर्म संपले तर आनंदाचा दिवस राहील की काय?
नाही नाही, आनंदाचा दिवस नाही, एक चांगला कार्यकर्ता आहे तो आणि खूप काम करणारा कार्यकर्ता आहे, सगळीकडे फिरत असतो तो.
नेते झाले.
आणि नाही आणि त्यांनी त्यांना माहिती आहे की पुढे काही होणार नाही, पण नेते तर होऊन जा. साहेबांकडे जाऊन त्या ठिकाणी ते नेतेपदाची पण भूमिका केली. फक्त माझ्या इलेक्शनच्या वेळेस मला जास्त निवडून मतदान निवडून देण्याचं काम कामासाठी केलं त्याने, पण ते त्यावेळेस तुम्हाला माहिती काय केलं. असे अनेक मला मुंबईतले नेते भेटले होते, ते म्हणे अरे इसको काय को किया, ठीक आहे. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुखांनी केलंय म्हणून हरकत नाही. आम्ही त्यांचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, असलेलं काय हरकत नाही. परंतु आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी शिवसेना वाढवावे. जे काही अधपतन झालेलं आहे तुम्ही म्हणता ते त्याप्रमाणे ते अधपतन होऊ नये, पुढे वाढवा ही भूमिका असली पाहिजे आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने काम करतो.
खैरे साहेब, संसदेत आता आज वक्फ बोर्डाचं विधेयक आहे, उबाठाची भूमिका सकाळ.